Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
अभिमानास्पद, कौतुकास्पद! हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेल्या भारतीय सैनिकांना पाहून लोकांनी केलं असं काही की व्हिडिओ पाहून तुमचीही छाती अभिमानाने भरून येईल. भारतीय लष्कर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांना व पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देत आहे. पण या हल्ल्यांमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढत आहे. या परिस्थितीत अनेक भारतीय सैनिक देशाच्या रक्षणासाठी सीमेवर लढण्यासाठी जाताना दिसत आहेत. अशातच उत्तर प्रदेशातील हापूरमधून सैनिकांचा एक अत्यंत हृदयस्पर्शी व्हिडिओ समोर आला आहे. हापूरमधील एका हॉटेलवर काही सैनिक जेवणासाठी थांबले होते. यावेळी सैनिकांना पाहताच लोकांनी असं काही केलं की ते पाहून तुमचीही छाती अभिमानाने भरून येईल. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत सैनिक उत्तर प्रदेशातील बरेलीहून नियंत्रण रेषेकडे जात होते. भारत आणि पाकिस्तानमधील तणावादरम्यान देशाच्या रक्षणासाठी हे जवान नियंत्रण रेषेकडे जात होते. यावेळी वाटेत ते हापूरमधील एका हॉटेलवर जेवणासाठी थांबले. स्थानिकांना सैनिक हॉटेलवर उपस्थित असल्याचं पाहून खूपच आनंद झाला. काही वेळातच तिथे लोकांची मोठी गर्दी जमा झाली. सर्वांनी मिळून सैनिकांचे मनापासून उत्साहानं स्वागत केलं. लोकांनी टाळ्या वाजवल्या तर काहींनी फुलांचा वर्षाव केला. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा सर्वत्र गुंजू लागल्या. हा व्हिडिओ इतका भावनिक होता की पाहून अनेकांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. सैनिकांना इतका आदर, आपलेपणा पाहून आनंद झाला. लोकांनी सैनिकांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांना म्हणाले, तुम्ही सीमेवर लढत असता म्हणून आम्ही इथे सुरक्षित आहोत. याचा अर्थ सैनिकांमुळेच आपल्याला सुरक्षित वाटते. सैनिकांच्या या योगदानाचे ऋण फेडणे कठीण आहे, असं लोक म्हणत आहेत.
लोक सैनिकांबद्दल आदर आणि प्रेम व्यक्त करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ देशभक्तीच्या भावनेने भरलेला भारलेला आहे. यावरून लोक त्यांचा सैनिकांचा किती आदर लोकांच्या मनात आहे हे देखील दिसून येतं. या घटनेवरून असं दिसून येतं की देशातील जनताही आपल्या सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे, भक्कमपणे उभी आहे. त्यांच्या संरक्षणाबद्दल आणि त्यागाबद्दल ते नेहमीच कृतज्ञ राहतील. सैनिकांचे अशा प्रकारे स्वागत करणे हा एक अद्भुत अनुभव होता. यामुळे सैनिकांचंही मनोबल नक्कीच वाढलं असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.